मिरज जंक्शनचा विकास रखडण्यासाठी स्थानिक महापालिका कारणीभूत असल्याचा आरोप मध्य रेल्वे महाव्यवस्थापक आर के यादव यांनी केला मिरज पुणे रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण होण्यासाठी आणखी वर्षभर लागणार असल्याचेही यादव यांनी मिरजेत पत्रकारांना सांगितले कोल्हापूर मुंबई मार्गांवर नवीन वंदे, मार भारत शुरू वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याबाबत रेल्वे बोर्डचे निर्णय घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केल्याने वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी जिल्ह्यातील प्रवाशांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे मॉडेल स्टेशनची घोषणा झालेल्या मिरज जंक्शनचा विकास रखडल्याचे निदर्शनास आणून दिल्यानंतर यादव यांनी यासाठी स्थानिक महापालिका कारणीभूत असल्याचे सांगितले स्थानकांच्या विकासाला स्थानकाबाहेरील अतिक्रमणाचा अडथळा आहे अतिक्रमणामुळे स्थानक विकास रखडल्याचे सांगत त्यांनी महापालिकेस जबाबदार ठरवले मॉडेल व अमृत भारत योजनेत समावेश असलेले मिरज रेल्वे जंक्शन आंतरराष्ट्रीय दरजाचे होणार असल्याचेही त्यांनी सांगितले मिरज सांगली रस्त्यावर उड्डाण पूल जीर्ण झाल्याने येथे नवीन पुलाची उभारणी रेल्वे हद्दीपूरतीच केली जाईल असे त्यांनी सांगितले मात्र याबाबत स्थानिक प्रशासन व बांधकाम विभागाच्या समन्वयाने पूल बांधकाम करणार असल्याची पुस्ती पुणे विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे यांनी जोडली कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस बाबतही यादव यांनी हातवर केले वंदे भारत एक्सप्रेसची सर्वच ठिकाणी मागणी आहे मात्र नवीन वंदे भारत करण्याबाबत रेल्वे बोर्ड निर्णय घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले सहा वर्षांपूर्वी सुरू झालेले मिरज पुणे किलोमीटर रेल्वे मार्गाचे करन पूर्ण करण्याची यावर्षी मुदत होती मात्र हे काम वेगवेगळ्या कारणाने रखडल्याने काम पूर्ण होण्यासाठी आणखी वर्षभर लागणार असल्याचेही महाव्यवस्थापक आर के यादव यांनी सांगितले यावेळी मिरज सुधार समितीचे काझी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या विविध मागण्यांचे निवेदन महाव्यवस्थापकांना दिले मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आर के साहेब आज आणि मिरज परीक्षण दौरा मिरज रेल्वे जंक्शनचा परीक्षण दौरा केलेला आहे मिरज रेल्वे जंक्शनचा विकास संदर्भात अनेक वेळाला मिरज सुधार समितीच्या वतीनं रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही मागण्या केल्या होत्या आमच्या मागण्याची दखल घेतली जात नव्हती त्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांना काळे झंडे दाखवण्याचा इशारा दिला होता पण काल मंगळवारी रेल्वे स्थानिक रेल्वे अधिकाऱ्याशी चर्चा झाल्यानंतर आज आम्ही माननीय व्यवस्थापक साहेबांची भेट घेतली त्यांना घेरावच घातला त्यांना आम्ही जाब विचारला की कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतोय बेळगाव रेल्वे स्थानकाचा विकास होते कुंबडी रेल्वे स्थानकाचा विकास होते, होते महाराष्ट्र आणि कर्नाटकातलं अतिशय महत्त्वाचं रेल्वे जेक्शन असलेला मिरज रेल्वे स्टेक्शनचा विकास का होत नाही संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला त्यांनी माननीय आर के यादव साहेबांनी आम्हाला विश्वास विश्वास दिलेला आहे की भविष्य भविष्यकाळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉडलिंग स्टेशन्स होण्यासंदर्भात जे मिरज रेल्वे जंक्शन जे काय करावं लागते त्यासंबत निधी उपलब्ध करण्यासंदर्भात विषय असेल किंवा नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात विषय असेल या सगळ्या संदर्भात तुम्ही त्यांना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे भविष्यकाळामध्ये जे मिरज रेल्वे जंक्शनच्या विकासासंदर्भात आणि नव्याने गाड्या सुरू करण्यासंदर्भात काही का, निर्णय रेल्वे प्रशासन न घे झालाच बहिष्काळामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांना मिरजेत फिरू देणार नाही हे मात्र नक्की